या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रो रिच लुक स्किन अँड हेअर स्टुडिओ नमस्कार पोलीस बातमीपत्रात मनापासून स्वागत पाहूयात काही विशेष घडामोडी रोहिणी खडसेंच्या माजी पीएच्या पत्नीचा धक्कादायक आरोप रोहिणी खडसे आणि त्यांचे माजी पीए पांडुरंग नाफडे हे आपल्याला जीवे ठार मारण्याच्या धमक्यात देत असल्याचा धक्कादायक आरोप नाफडेंच्या पत्नी सीमा नाफडे यांनी केल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे आज त्यांनी रुपाली चाकणकर यांची भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला आणि याबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे जे सासरच्या लोकांकडनं मला त्रास आहे नवरा सांभाळत नाही छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते आणि माझा नवरा खड खडसे यांचा रोहिणीताई यांचा पी आहे आणि तो पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे राहणार तडणे तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात मुलीला सुद्धा वागवत नाही त्रास काय देतात त्रास पैशांसाठी देतात मार जोड करतात जसे मागले तसे भाऊ देत गेला वडील माझी सासरच्या लोकांविरोधात पण ताई रोहिणीताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात आम्ही तुम्हाला बघून घेऊ ताई पण देतात आणि पदाधिकारी पण देतात त्यांचे का देतात कारण दे ते नाही माहिती मला पण ते देतात

त्याला सोनं वगैरे ते दिलं त्याने मोडून टाकलं माझं पण मोडून टाकलं आणि आपल्यावरती खोटे आरोप करतो तो होता तो पीए तुम्ही रेकॉर्ड काढू शकतात त्यांचं आता त्यांनी माझी पीए घोषित केलेलं आहे त्याला मागणी मला आणि माझ्या मुलीला न्याय पाहिजे मी मुलीला त्याला देऊ शकत नाही कारण आमच्या दोघांच्या जीवाला धोका दो आहे त्याच्यापासून माझ्या परिवाराला आणि मला माझ्या मुलीला जर काही झालं तर कडचे परिवार नाफडे परिवार आणि त्यांचे कार्यकर्ते लोक जबाबदार राहतील माझ सीमा पांडुरंग नाफडे की आम्ही तुमच्या पाठीशी आहे सगळी यंत्रणा तुमच्या पाठीशी आहे हो मी गुन्हा दाखल करणार कर आहे हो त्यांचे त्यांच्यामुळे जीवे मारायच्या वगैरे म्हणून आम्ही थांबलेलो गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी जळगाव पोलीस माझा न्यूज बातमीपत्रात आज इतकंच तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा यासाठी पोलीस माझा न्यूज युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तसंच आमचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा अधिक माहितीसाठी आमच्या डब्ल्यू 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 डॉट पोलीस माझा न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आज संपर्क साधा आजच्या बातमीपत्रात इतकंच पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात तोपर्यंत पाहत राहा पोलीस माझा न्यूज